मी इथंच का जन्मलो? दुसऱ्या एखाद्या कुटुंबात किंवा दुसऱ्या एखाद्या स्थळी माझा जन्म का झाला नाही? माहीत नाही. निव्वळ योगायोग की दुसरं काही कारण? कुणा एकाचा जन्म अत्यंत दरिद्री कुटुंबात होतो तर दुसऱ्याचा जन्म अत्यंत श्रीमंत कुटुंबात होतो. याचं तरी कारण काय असावं? निव्वळ योगायोग की दुसरं काही कारण? कुणी अत्यंत पापी दिसतो. माझा शेजारी अत्यंत पापी आहे आणि तो अधार्मिक आहे, दुष्ट आहे, पण तो सुखी आहे आणि त्याच्याकडे धनसंपत्तीही विपुल आहे. तर माझा नातेवाईक धार्मिक प्रवृत्तीचा आहे आणि तो पुण्यशील आहे, पण तो दुःखी दरिद्री आहे. याचं तरी कारण काय असावं बरं? समजत नाही. आणि मग हे माझ्या आकलनापलीकडं असणारी ज्या गोष्टी आहेत त्यांच्याविषयी बोलताना मी म्हणतो की हे माझं प्रारब्ध, हे माझं नशीब, माझा प्रारब्धाप्रमाणे मला जन्म मिळाला, सामान्य कुटुंबात जन्म मिळाला आणि माझ्या प्रारब्धात जे काही होतं तेच मला ह्या आयुष्यात आयुष्यामध्ये भोगावं लागलं. पण हे प्रारब्ध, हे नशीब म्हणजे नेमकं असतं तरी काय? हे कोण ठरवतं? माझं प्रारब्ध लिहितं कोण? या प्रारब्धावर माझी काही सत्ता असते की कुठली तरी अज्ञात अशी शक्ती माझं प्रारब्ध ठरवते? या प्रश्नांची उत्तरं समजून घेण्यासाठी आपणाला कर्माचा सिद्धांत समजून घ्यावा लागेल. कर्माचा सिद्धांत, कर्म म्हणजे आपण जे काही काम करतो ते सर्व काही कर्म या व्याख्यामध्ये येतं. आपण जे काही जन्मभर अगदी झोपणं, उठणं, जेवणं, पाणी पिणं, ह्या सगळ्याच क्रिया, शेताकडे जाणं किंवा ऑफिसला जाणं, ह्या सर्व ज्या आपल्या क्रिया आहेत या कर्म या कर्माच्या व्याख्येमध्ये येतात. आणि आपण अगदी मृत्यूपर्यंत काही ना काही करतच असतो आणि आपण काहीही न करणं हे सुद्धा आपलं कर्मच होतं. म्हणजे समजा आपण शेतामध्ये गेलो, पेरणी केली, मशागत केली, तर आपणाला धान्य मिळेल, आपणाला अन्न मिळेल. आणि समजा जर आपण शेताकडे गेलोच नाही, फिरकलोच नाही, तर आपणाला अन्नधान्य मिळणार नाही. म्हणजे कर्माचं फळ आपणाला मिळेलच. कर्माचं फळ कुणालाही चुकत नाही. कर्मापासून सुटकाही नाही आणि कर्माच्या फळापासूनही सुटका नाही. अगदी जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत आपण जे काही करू त्या प्रत्येक गोष्टीचं फळ आपणाला मिळतंच, कधी ना कधी मिळतंच. त्या आपल्या प्रत्येक कर्माचं फळ आपणाला त्वरित मिळेल, थोडं लवकर मिळेल किंवा उशिरा मिळेल, पण ते मिळेल एवढं मात्र निश्चित. कर्माचा सिद्धांत आपणाला आपल्या कर्माची विभागणी दोन प्रकारे करतो. एक संचित कर्म आणि दुसरं क्रियमाण कर्म. क्रियमाण कर्म म्हणजे आपण जे नित्यनियमानं रोज करतो ते कर्म. झोपणं, उठणं आणि पाणी पिणं किंवा जेवण करणं हे सर्व आपली क्रियमाण कर्म होतं. आणि आपलं प्रत्येक कर्म हे कधी ना कधी क्रियमाण कर्मच असतं आणि ती क्रियमाण कर्म त्यांचं त्यांचं फळ देतात. आणखी मग कर्मही जळून जातं, भस्मसात होतं आणि त्याचं फळ मिळाल्यानंतर त्याचं फळ आपण उपभोगतो आणि तेही कर्म आणि कर्म कर्माचं फळ दोन्हीही भस्मसात होतं. पण सगळीची सगळी क्रियमाण कर्म काही त्वरित फलद्रूप होत नाहीत, ती साठत राहतात. जी क्रियमाण कर्मांचं फळ आपणाला त्वरित मिळालेलं नसतं ते क्रियमाण कर्म साठत जातं, ते आपलं संचित कर्म बनतं. म्हणजे आपण पाणी प्यायलो तर आपली तहान शमली, म्हणजे पाणी पिण्याची क्रियाही झाली, ते कर्मही झालं आणि तहान शमण्याचं त्याचं फळ तेही आपणाला मिळून गेलं. आपण जेवण केलं तर आपली भूक शमली आणि आपणाला जेवण करणं या कर्माचं फळ, भूक शमणं हेही मिळून गेलं. कर्मही संपलं, भस्मसात झालं आणि त्याचं फळही आपण उपभोगून संपून संपवून टाकलं. पण सगळीच्या सगळी क्रियमाण कर्म त्वरित फळं देत नाहीत. उदाहरणार्थ आपण झाड लावलं तर या झाडाला फळ येण्यास पाच वर्ष, दहा वर्ष, दोन वर्ष अशी काही असा काही अवधी जाईल आणि आपणाला हे जे त्वरित फळ मिळालेलं नाही ते आपलं <coughs> संचित कर्म बनेल आणखी साठून राहील, आपल्या खात्यावर ते जमा होऊन राहील. आणि मग पाच वर्षांनी किंवा दहा वर्षांनी किंवा दोन वर्षांनी आपणाला ह्या संचित फळाचं संचित कर्माचं फळ आपणाला मिळून जाईल. आणि मग ते फळ मिळाल्यानंतर आपलं कर्मही संपेल, आणखी आपण त्या कर्माचं फळही भोगून संपवलं असं होईल. पण सगळीच्या सगळी क्रियमाण कर्म संचित कर्म म्हणून जर जी ज्या फळां ज्या कर्माची फळं मिळालेली नाहीत ती संचित कर्म म्हणून शिल्लक राहणारच आहेत आपल्या खात्यावर. पण सगळ्याच संचित फळांचं संचित कर्माचं फळ आपणाला अगदी मृत्यूपर्यंत सुद्धा मिळत नाही. काही वेळा काही संचित कर्म ही मृत्यूपर्यंत सुद्धा फलद्रूप होत नाहीत, परिपक्व होत नाहीत आणि मग ती आपल्या मृत्यूनंतरही आप तशीच आपल्या खात्यावर जमा राहतात आणि मग जीवात्मा पुनर्जन्म घेतो आणि त्या पुनर्जन्मामध्ये त्याच्या त्याच्या संचित कर्माप्रमाणे जे प्रारब्ध तयार झालेलं असतं त्या प्रारब्धानुसार त्याला जन्मही मिळतो, पुनर्जन्म मिळतो आणि त्या पुनर्जन्मामध्ये त्याला त्याच्या प्रारब्धाप्रमाणे त्याच्या पापकर्माचं किंवा पुण्यकर्माचं फळ मिळतं. उदाहरणार्थ आपण पाच दहा खून केले या जन्मामध्ये आणि ते खून केल्यानंतर आपणाला त्या खुनांच्याबद्दल शिक्षाही झाली, तर आपण केलेल्या या दुष्टकर्माचं फळ आपणाला मिळालं, याच जन्मामध्ये मिळालं आणि मग संचित कर्म असं आपलं हे दुष्टकर्म राहिलं नाही, म्हणजे ते कर्म भस्मसात झालं आणि त्याचं फळही आपण भोगून संपवलं. पण समजा आपण पैशाच्या जोरावर किंवा आणखी काही युक्ती ला लावून कायद्याच्या कचाट्यात शेवटपर्यंत सापडलोच नाही आणि आपणाला या आपल्या दुष्टकर्माबद्दल शिक्षाही झाली नाही, तर हे आपलं <coughs> संचित कर्म राहिलं आणि मग या संचित कर्माचं फळ भोगण्यासाठी आपला पुनर्जन्म आणि ते कधीतरी त्या संचित कर्म प्रारब्धामध्ये रूपांतरित होऊन परिपक्व होऊन त्या प्रारब्धाप्रमाणे आपणाला त्या पुनर्जन्मामध्ये आपणाला त्याचं फळ भोगावं लागेल, आपणाला ती शिक्षा कुठल्या ना कुठल्या प्रकारे भोगावीच लागेल. कर्माचा हा जो सिद्धांत आहे, आपणाला आपल्या कर्मामधून आणि त्याच्या फळामधून सुटका होतच नाही. जोवर कर्म आपलं फळ देऊन नष्ट होत नाही तोवर आपला हे कर्म फळ साठलेलं आहे ते देण्यासाठी आपला पाठलाग करीत असतं. समजा आपण अत्यंत विपुल असा दानधर्म केला, अगदी कुणालाही न कळत, कुणालाही न सांगता आणि अत्यंत मनोभावी लोककल्याणा लोककल्याणाच्याच हेतून आपण हा दानधर्म केला आणि त्यामध्ये आपली प्रसिद्धीची किंवा आपल्या सत्काराची कुठलीही आपणाला हाव नव्हती आणि आपण असा दानधर्म करत राहिलो आणि हे कर्म आप आपल्या या जन्मी फलद्रूप झालं नाही आणि आपणाला या पुण्यकर्माचं फळ मिळालं नाही, तर या पुण्यकर्म आपलं मृत्यूनंतर संचित कर्म म्हणून आपल्या खाती जमा राहील आणि मग जीवात्मा जेव्हा पुनर्जन्म घेईल त्यावेळी त्या पुनर्जन्मामध्ये त्याला त्याच्या या पुण्यकर्माचं सुद्धा फळ ते जर संचित कर्म प्रारब्ध म्हणून फलद्रूप होण्यास योग्य परिपक्व झाला असेल तर त्याच्या पुण्यकर्माचं फळसुद्धा मिळून जाईल.
आता या प्रकारे म्हणजे आपलं कर्म, पापकर्म असो किंवा पुण्यकर्म असो, आपणाला फळ दिल्याशिवाय हे कर्म नाहीसं होत नाही. आणि मग कधी ना कधी या कर्माचा आपणाला फलद्रूप झाल्यानंतर त्याचा आपणाला भोग घ्यावाच लागतो. पाप भोगावं लागतं, पापाचं फळ भोगावं लागतं आणि पुण्याचं फळसुद्धा भोगावं लागतं. या संबंधात mahabharatातील dhritarashtraची कथा खूप बोलकी आहे. dhritarashtra हा जन्मांध होता आणि त्याचे kurukshetraवर सगळेच्या सगळे पुत्र मारले गेले. त्यानं त्या जन्मामध्ये फारसं मोठं असं काही पातक केलेलं नव्हतं. आणि shrikrishnaला तो विचारतो सुद्धा dhritarashtra की मी असं कोणतंही खूप मोठं पातक या जन्मात केलेलं नाही आणि तरीसुद्धा मी जन्मांध, माझा जन्म जन्मांध म्हणून झाला आणि माझे सगळेच्या सगळे पुत्र kurukshetra युद्धामध्ये मारले गेले, असं का व्हावं? तेव्हा shrikrishnaनं, भगवान shrikrishnaने आपल्या दिव्यदृष्टीनं dhritarashtraच्या पुनर्जन्मामध्ये डोकावून पाहिलं आणि त्यांना असं आढळलं की dhritarashtraच्या एका पूर्वजन्मी तो अत्यंत क्रूर असा राजा होता आणि तो राजा असताना, दुष्ट राजा असताना त्यानं राजहंसाच्या जोडीला पकडलं होतं आणि त्यांना त्यांचे डोळे फोडले होते आणि त्यांची पिलंही मारून टाकली होती. त्यानं हे केलेलं दुष्टकृत्य, हे पापकृत्य, हे फलद्रूप झालं, प्रारब्ध म्हणून फलद्रूप झालं, त्याचं संचित कर्म हे राहिलेलं होतं. त्या जन्मात काही त्यानं ते भोगलेलं नव्हतं त्याचं फळ. त्यामुळे हे संचित राहिलेलं त्याचं जे कर्म आहे ते ज्यावेळी dhritarashtra हा जन्म झाला ते हे संचित कर्म प्रारब्ध बनून फलद्रूप होण्यास योग्य परि योग्यदृष्ट्या परिपक्व झालं आणि तो जन्मांध म्हणून जन्माला आला आणि त्याचे पुत्रसुद्धा मारले गेले, सगळेच्या सगळे पुत्र मारले गेले. म्हणजे एकूणच आपण कुठलाही, कधीही, कुठल्याही जन्मी जे काही पाप किंवा पुण्य केलेलं असतं त्याचं फळ आपणाला कुठल्या ना कुठल्या जन्मी भोगावं हे लागणारच असतं, असं कर्माचा सिद्धांत सांगतो आणि तो शंभर टक्के खरासुद्धा आहे. आणि म्हणूनच माझ्या प्रारब्धाप्रमाणे मला हा जो जन्म मिळतो तो का मिळतो, तर माझ्या पूर्वजन्मी मी कधी ना कधी काही पाप केलेलं असतं आणि म्हणून मी या जन्मी जरी खूप dharmik वृत्तीचा आणि पुण्यशील असलो तरीसुद्धा माझ्या वाट्याला माझं प्रारब्ध, पूर्वजन्मीचं माझं जे प्रारब्ध आहे ते प्रारब्ध मला भोगावं लागतं आणि मी दरिद्री दुःखी होतो. आणि जो माणूस पापी दिसत असतो व आपणाला त्याच्या पूर्वजन्मी कधी ना कधी त्यानं पुण्यकार्य केलेलं असतं आणि म्हणून त्याच्या पुण्यकार्यामध्ये ते त्याचं प्रारब्ध आता फलद्रूप झालेलं असतं आणि ते त्याला सुखसमृद्धी देत असतं आणि तो सुखी दिसतो. एकूणच कर्माचा सिद्धांत हा आपणाला सद्धर्माकडं वळवतो, कारण हा कर्माचा सिद्धांत निश्चितच शंभर टक्के खरा आहे. कारण त्याशिवाय आपणाला कुणाचा जन्म अत्यंत दरिद्री कुटुंबात का झाला किंवा अत्यंत श्रीमंत कुटुंबात का झाला याची उत्तरं तर्कबुद्धीच्या साह्यानं देता येत नाहीत आणि ती तर्कबुद्धीच्या साह्यानं मिळण्यासाठी आपणाला कर्माचा सिद्धांतच मान्य करावा लागतो. आणि हा जर कर्माचा सिद्धांत आपण नीट समजून घेतला आणि त्याचा योग्य आपल्या आचरणामध्ये उपयोग करून घेतला आणि आपण सद्धर्माकडं, सत्प्रवृत्तीकडं आणि सदाचरणाकडं वळलो तर आपल्या या जन्माचं तरी सार्थक झालं असं म्हणावं लागेल. हे एवढं निश्चित. धन्यवाद.